रेल्वे स्थानक परिसरात रिक्षाचालकांची बेशिस्ती वाढली असून भाडे नाकारणे, भाड्यासाठी वेड्यावाकड्या पद्धतीने रिक्षा उभ्या करून रस्ता अडवणे, प्रवाशांबरोबर उद्धट बोलणे आदी विविध प्रकारांमुळे प्रवासी त्रस्त आहेत. येथील बेशिस्त रिक्षाचालकांना शिस्त लावण्यासाठी पुन्हा एकदा हालचाली सुरू झाल्या आहेत. नुकतीच RTO वाहतूक शाखेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधी, प्रवासी आणि रिक्षा संघटनेचे पदाधिकारी यांची बैठक पार पडली. यात येथील रिक्षा थांब्यावर नियम बदल करण्यात आलेले आहेत. हे नियम न पाळल्यास संबंधित रिक्षाचालकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येणार आहे. ठाणे स्थानक येथे सॅटिस पुलाखाली रिक्षा थांबा असूनही भाड्यासाठी रिक्षा कुठेही उभ्या केल्या जात आहेत. त्यामुळे स्थानकातून बाहेर पडल्यानंतर पायी जाणाऱ्या प्रवाशांना या रिक्षांचा नाहक त्रास सहन करावा लागतो. जवळचे भाडे नाकारण्याबरोबर रिक्षाचालक प्रवाशांकडून जास्त भाडे आकारत असल्याच्या प्रवाशांच्या तक्रारी आहेत. चक्क प्रवाशांच्या हाताला धरून रिक्षामध्ये ओढत नेण्यासारखे प्रकार या ठिकाणी होत आहे. अनेक रिक्षाचालक गणवेशामध्ये नसतात. विनापरवाना रिक्षा चालवल्या जात असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. रिक्षाचालक नियमांना तिलांजली देत असून याबाबत प्रवासी वाहतूक पोलीस, RTOकडे तक्रारी करतात. त्यानंतर बेशिस्त रिक्षाचालकांवर कारवाई केली जाते. कारवाई थंडावल्यानंतर पुन्हा रिक्षाचालक बेशिस्तपणे वागत असल्याचे येथील चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर नुकतीच ठाणे स्थानक येथे आमदार निरंजन डावखरे, वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉ. विनयकुमार राठोड, प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्यासह.
काय नेमकं काय?
शिस्त लावायचा प्रयत्न असं केला हेमंत पाटील साहेब, मॅडम आणि DCB Rathod साहेब आणि चौधरी साहेब आणि इथले ठाणे अंमलदार त्यांनी अशी शिस्त झाली की पॅसेंजरला व्यवस्थित रिक्षा भेटली पाहिजे आणि रिक्षावाल्याला शिस्त लागली पाहिजे. तर आज RTOची आणि ट्रॅफिकवाल्याची दोन्ही माणसं इथे उभी आहेत आणि शिस्त रिक्षाला लागते आहे. पण एवढंच RTO येताना काय होतं, ते प्रमाणित रिक्षावाले असतात, ते यायला आतमध्ये घाबरतात. त्यांनी जरी त्या रिक्षा लोकांना रिक्षा नाही भेटत नाही बघा, एवढी लाईन लागली. आणि आज एवढं असं झालेलं आहे, तर पाणी तलावामध्ये पाणी दिलेलं आहे, त्यामुळे रिक्षा कमी आहे. मग त्याच्यामुळे आज शिस्त ट्रॅफिकवाले आणि युनियनची माणसं बी उभी आहेत तिथे. सकाळपासून ते लोक हेल्प करतात. पण आम्ही युनियनची रिक्षा इथे एकही लावून दिली नाही. जोपर्यंत आम्हाला DCB साहेब आणि हेमंत पाटील सांगत नाही, तोपर्यंत आम्ही आमची मीरा भाईंदर लाईन आणि बाकीची लाईन, दोन लाईन आहेत, ते बंद केलं, तोपर्यंत आम्ही रिक्षा लावणार नाही. पण आम्ही हेल्प लाईनला करतो.